शिवजन्मभूमी जुन्नर येथे मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, बुलंद छावा, शिवजन्म सांस्कृतिक समिती जुन्नर या विविध संघटनेच्या वतीने राज्यपाल भगतसिंह कोश्यारी व भाजपचे प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांनी श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा निषेध करण्यात आला आहे. या निमित्ताने जोडे मारो आंदोलन करण्यात आले. महाराजांच्या स्मारकाजवळ पाच रस्ता चौक येथे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवाजी डोंगरे, रुपेश जगताप, संतोष कबाडी, विजय देवकर, आकाश कुळवळे, विजय चौगुले, रवी खिल्लारी, रामभाऊ ढोले, संजय खंडागळे, महेश शेटे, संतोष जाधव, बाळासाहेब सदाकाळ, मंदार ढोबळे, संजय वराडी, श्रीकांत जाधव, रज्जाक इनामदार, सुरेश पवार, आरती ढोबळे, स्वाती कबाडी, सीमा रगतवान, लुमा भालेकर, रेवन कबाडी, कपिल कबाडी, वेदांती कबाडी, गायत्री गोगावले, सलोनी डोके, कोमल रेंगडे, निकिता कबाडी व जुन्नर शहरातील नागरिक यांनी उपस्थित राहून निषेध व्यक्त केला. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी. पाहूयात.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या शिवजन्मभूमीमध्ये आज संभाजी ब्रिगेड असेल, जिजाऊ ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, शिवजन्मभूमीतले सर्व सुपुत्र असतील, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल हा लहान मुलापासून ते वयोवृद्ध माणसापर्यंत प्रत्येकाला आद-, आदर आहे आणि तो आदर या ठिकाणी घेऊन सर्व या ठिकाणी कोश्यारी असतील, सुधांशु त्रिवेदी असतील, यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे त्या संदर्भात निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व आज जमलेलो आहोत. ब-, शिक्षण महर्षी, शिक्षणाचा पाया ज्यांनी रचला असे महात्मा ज्योतिराव फुले आणि छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल सुद्धा अगोदर असं बेताल वक्तव्य झालं होतं. त्यावेळेस आम्ही यांना फक्त समजवण्याचा प्रयत्न केला, निषेध फक्त निवेदनामार्फत दिले. पण जर आम्ही या अगोदर जर दणका दिला असता तर आज हे बेताल वक्तव्य परत आम्हाला ऐकण्यासाठी मिळालं नसतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवनेरी गडावर हे कोश्यारीजी ज्यावेळेस नतमस्तक होण्यासाठी आले होते, म्हणजे हा यांचा डाव, पहिली नतमस्तक व्हायचं आणि नंतर मग आबरू त्यांचे आबरूच्या चिंधड्या उडवायच्या, असा डाव आम्ही हाणून पाडू. या महाराष्ट्र सरकारला आमचा मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, शिवजन्मभूमी सुपुत्रांचं एकच म्हणणं आहे की त्यांची या ठिकाणाहून त्वरित बदली करण्यात यावी, नाहीतर आम्ही नाहीतर आम्ही त्याची ढुंड काढण्यात येईल, हे आश्वासन मी या ठिकाणी शिवजन्मभूमी सुपुत्र या सुपुत्र या नात्याने देत आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील नवजात बालक सुद्धा जन्माला येताना त्याच्या हृदयामध्ये हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कोरलेलं असतं. हे कोश्यारींनी आणि त्या त्रिवेदींनी लक्षात ठेवावे, कारण आम्ही आमच्या रक्ता रक्तात हे छत्रपती शिवाजी महाराज महाराजांची प्रेरणा आहे, आदर आहे आणि ते आम्ही कधी मिटून देणार नाही. कोणी कितीही मिटवायचा प्रयत्न केला तरी तरी आम्ही त्यांचं अस्तित्व हे मिटू देणार नाही. तसेच या ठिकाणी जे शिवजन्मभूमी सुपुत्र या ठिकाणी सर्व जमलेले आहेत त्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी यांना यांच्या मुस्काडात जोडे मारून आम्ही ह्या थोबाडात जोडे मारून यांना निषेध व्यक्त करत आहोत.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या शिवजन्मभूमीमध्ये आज भगतसिंग कोश्यारी जे आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, त्यांनी आमच्या दैवताबद्दल, छत्रपतींबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी शिवजन्मभूमीपुत्र आज जमलेलो आहोत. तर आम्हाला नेहमी ज्येष्ठांचा आदर असतो. राज्यपाल हे ज्येष्ठ आहेत, त्यांनी आपल्या मनावर नेहमी ताबा ठेवून याच्या आधी पण त्यांनी असं वक्तव्य केलं होतं, आता पण त्यांनी असं वक्तव्य केलंय. तर हे आमच्या महाराष्ट्राच्या याच्यासाठी खूप अशोभनीय अशी बाब त्यांनी केलेली आहे. तर त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण शिवजन्मभूमीपुत्र आज या ठिकाणी जमलेलो आहोत. तर माझी सरकारला विनंती आहे की असा राज्यपाल आमच्या महाराष्ट्रासाठी नको आहे.
महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, त्या नावाला ज्याचा कलंक आहे, भगतसिंग कोण होते आणि भगतसिंग कोश्यारी जे उद्गार काढलेत छत्रपती शिवरायांबद्दल, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यामध्ये जुन्नर शहरातील अनेक मित्र आणि परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही आज या ठिकाणी त्याचा जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर भाजपचे प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांनी पण बेताल वक्तव्य केलेली आहेत, त्याही घटनेचा आम्ही निषेध करतो. मुळात यांचं बालपण संघामध्ये गेलेलं आहे. संघामध्ये काय शिकवलं जातं, जे शिकवलं जातं ते मोठेपणी यांच्या तोंडून वदवलं जातं आणि हीच बांडगुळं पुढे आपल्याला त्रासदायक ठरतात. आज महाराष्ट्रात सर्व ठिकाणी यांचा जाहीर निषेध होत आहे. तर मी मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि सकल मराठा समाज यांच्या वतीने यांचा पुन्हा एकदा निषेध करतो.
आज या ठिकाणी महाराष्ट्राची अशी संस्कृती की महाराष्ट्रामध्ये कोणी पण अतिथी आला त्याचा आवभगत व्यवस्थित पद्धतीने सगळं केलं जातं, सगळं केलं जातं, त्यांना जेवण खावण सगळं सगळं दिलं जातं. परंतु आज या ठिकाणी आहे ना त्या कोश्यारी आणि कोण दुसरा आहे सुधांशुराव त्रिवेदी, त्यांनी आमच्या घरी खाऊन आमच्याच ताटात छेद करायचा प्रयत्न केला त्यांनी. हे आम्ही त्याच्याबाबत निषेध व्यक्त करतो की आमची ही संस्कृती नाही आहे. की कोश्यारी साहेबांना सांगावं की आम्ही राज्यपाल म्हणून आम्ही तुमचा आदर व्यक्त करतो की आमच्या महाराष्ट्राचे तुम्ही राज्यपाल आहेत, नाहीतर तुमची बुटाडा इतकी सुद्धा किंमत नाही आहे. की त्यांनी जे राजे की संपूर्ण जगामध्ये शिवाजी महाराजांना जगामध्ये मानलं गेलेलं आहे की सगळ्यात जगामध्ये पूर्ण एकमेव असा राजा होता की तो स्वयंघोषित राजा आहे आणि सगळ्यांनी मान्य केलेलं आहे ते. आणि त्या राजांच्याबद्दल जर हा अपशब्द बाळगत असेल तर हा राज्यपाल आम्हाला नकोय आत्ता सध्या.